पकाव कोण आहे?
ते आ, ते पण आमचं आमचं
ते आम्ही हसण्यातनं कळलं आम्हाला, पुढे जाऊया.
दंगे हो जाएंगे, दंगे हो जाएंगे.
नाही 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 अरे बोला.
Moving on.
चला चला चला.
सुगरण.
शर्मिला, शर्मिला.
ताई जास्त डब्बे आणतात वाटतं सगळ्यांसाठी.
ती
हो, आणि तिला सगळ्या गोष्टी
हो,
छान जेवण करते तिला,
कळतात खाण्यातल्या.
तिला माहित असतं बाबा सगळं.
तिला कळतं खूप जेवणातलं.
हा, आणि इवन आमचे किचनचे सीन असतात ना, तेव्हा आम्ही तिला विचारतो की हे हे चालतं का, हे कॉम्बिनेशन, असं सगळं असतं.
सो शर्मिला ताई
लेट करंट कोण आहे?
मी तर नाहीये,
तिच्या हातातली आहे
जिच्या हातात दिलं ते.
मी तर नाही. गाईज, मी इन्व्हॉल्व नसते तुमच्यामध्ये, प्लीज समजून घ्या.
ती आमची लेटकर. हा, तेच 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 म्हणजे मी तुला हे जेवण बनवलं सुगरण.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत तिन्ही गोड अशा सुना आहेत. कशा आहात?
मस्त.
मस्त.
I think दोघींसोबत खेळून झालाय, तुम्ही दोघी राहिलात.
कोण?
आता तुम्ही दोघी
तुम्ही
मी आणि
उत्तर द्या,
आम्ही बघणार आहे,
मी
आम्ही बघतो.
आम्ही बसणार आहे इथे दोघी जणी.
आणि कोण?
अं, सानिका.
ओके.
ओके, फोटोजेनिक सेटवर कोण आहे?
अं,
फोटोजेनिक सेटवर हो, एजे एजे.
अगं आपलं झालंय खेळून, त्यांना
हो, आता तुम्ही त्यांना मदत करा.
मी आणि सानिका उत्तर
आपण नको.
हा, तुम्ही
देतोय.
हा.
उत्तर द्या, आम्ही बरोबर की नाही ते म्हणतो.
तू काय बोललीस?
अच्छा, तुम्ही दोघी देताय.
एजे.
येस, आणि तुम्ही बरोबर आहेत की नाही ते सांगा.
हा, अच्छा, आम्ही दोघी
मला वाटतं फोटोजेनिक सानिका आहे.
सानिका आहे. हो हो, मी पण सानिकाच नाव घेतलं.
पीजे मास्टर कोण आहे?
पकड.
तुम्ही द्या ना, मी नंतर सांगते.
पीजे मास्टर मिलिंद,
हा कोण आपला? यश.
नाही, मिलिंद. मी मिलिंद असं
मिलिंद, मिलिंद,
यश
मी
उत्तर दिलंय.
यश.
यश, मी यश.
मी मिलिंद.
मिलिंद, मिलिंद.
सुगरण कोण आहे सेटवर?
सुगरण.
शर्मिला, शर्मिला.
ताई जास्त डब्बे आणतात वाटतं सगळ्यांसाठी.
ती
हो, आणि तिला सगळ्या गोष्टी
हो,
छान जेवण करते तिला,
कळतात खाण्यातल्या.
तिला माहित असतं बाबा सगळं.
तिला कळतं खूप जेवणातलं.
हा, आणि इवन आमचे किचनचे सीन असतात ना, तेव्हा आम्ही तिला विचारतो की हे हे चालतं का, हे कॉम्बिनेशन, असं सगळं असतं.
सो शर्मिला ताई.
वा. भुक्कड कोण आहे सेटवर?
अं, सगळेच, पण त्यातल्या त्यात गोड खाण्याच्या बाबतीत सरोजिनी ताई.
मी सांगणार आता ह्यांचं झाल्यावर. तुला काय वाटतं?
तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत, जे आम्ही उत्तर दिलं ते.
हो हो, सांग, खरं खरं उत्तर दे. आम्ही जे दिलंय ते
भुक्कड
दे दे.
विचार कर, नीट विचार कर.
कोण आहे?
भुक्कड
मला काय कळत नाही, मला तर वाटतं एजे खूप फूडी आहे.
ना, अं, राज राज
नाही,
ओ राज नाही, मला माहित नाही राजचं एवढं.
सतत चीज हे चीज ते आणि ट्रिपल काय राईस तो.
साधं भोळं कोण आहे सेटवर?
अ, कोणीच नाही.
कोणीच नाहीये. साधं भोळं.
मी.
त्यातल्या त्यात आपण अ, रेवतीला क्युअर करू शकतो.
हा.
या रेवती.
ती अजून कशी लहान आणि साधी भोळी आहे रेवती.
ती राज.
गुळाची ढेप कोण आहे?
मी काय सांगितलं ते सांगणार आधी, तुम्ही सांगा.
गुळाची ढेप,
तू साधी भोळी कोणाला म्हटलंस?
<laughs> जाऊ दे.
मी स्वतः.
गुळाची ढेप,
स्वतः
<laughs> तू पण.
शी बाबा, काय
गुळाची ढेप योगिता.
योगिता, मी योगिता सांगितलंय.
योगिता.
तू सांगितलंस म्हणूनच
ती
मी योगिता
तू?
गोड गुळाची ढेप आहे.
संस्कारी कोण आहे?
हे मी हिला सांगितलं होतं.
संस्कारी कोण आहे?
संस्कारी मी सांगणार.
रेवती, रेवती.
रेऊ.
हा, रेव रेव, मी पण रेवूच सांगितलंय.
रेव रेव.
पकाव कोण आहे?
ते आ, ते पण आमचं आमचं
ते आम्ही हसण्यातनं कळलं आम्हाला, पुढे जाऊया.
दंगे हो जाएंगे, दंगे हो जाएंगे.
नाही नाही अरे बोला.
Moving ऑन.
चला चला चला.
नाही, हे बोल बोलतच नाही
नाही नाही
ए बोला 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 बोला, तुम्ही पण बोला.
पकाव. आम्ही सांगितलं उत्तर, तुम्ही सांगा.
पकाव कोण आहे? बोला बोला, पटकन बोला.
तेच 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 बोला, तेच.
मी बोलत नसते, चला आम्हाला कळलंय.
नाही पण अं,
द्या.
बरं जाऊ दे.
मी ए नाही, असं नाही, आम्हाला उत्तर हवंय.
असं नाही यार.
अरे आपलं नाही
India wants to know.
India, हा India wants, Maharashtra wants to know.
आपला Congress ग, काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस दादा.
Congress.
Last लेट करंट कोण आहे?
ऐ,
मी तर नाहीये.
तिच्या हातातली आहे
जिच्या हातात दिले ते.
मी तर नाही गाईज, मी इन्व्हॉल्व नसते तुमच्यामध्ये, प्लीज समजून घ्या.
ही आमची लेटकन. हा, तेच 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 म्हणजे तेच.
हा,
ओके, ठीक आहे. आता खूप जास्त टाइम झालाय, पाठून सारखे बोलवत आहेत, सो आपण इथेच थांबूया आणि खूप मजा आली. Thank you so much.
Thank
thank
Thank you so much.
you.
you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.